KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
हम तुम्हारे साथ हैं। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
देवा भाऊ पुन्हा आले, मुरुम शहरात फटाकडे वाजवून जल्लोष साजरा. मुरुम, तारीख 5. महाराष्ट्र राज्यात पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश संपादन झाले. दिनांक 5 रोजी मुंबई येथील आझाद मैदानात भव्य दिव्य शपथविधी सोहळा पार पडला आणि राज्याच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा देवाभाऊ अर्थात देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली. त्याच पार्श्वभूमीवर मुरुम शहरात दिनांक 5 वार गुरुवार रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौकात देवाभाऊ पुन्हा आले या जयघोषाने देवाभाऊच्या शपथविधी कार्यक्रमानंतर मुरुम शहरामध्ये फटाक्याची आतिषबाजी व पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टी मुरुम शहर अध्यक्ष गुलाबराव डोंगरे, भाजप युवा मोर्चा शहर अध्यक्ष सिद्धलिंग हिरेमठ, भाजपा जिल्हा सचिव आकाश क्षीरसागर, संतोष येवले, सुनील निलवाडे, विशाल होनाळे, मनीष बेळे, बाबुराव बेगमपुरे, सुरेश गायकवाड, भरत टिकांबरे, विजयसिंह चव्हाण, दत्ता शिरसाट, ब्रह्मानंद कांबळे आदीसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा निवड झालेली आहे. त्यानंतर एकनाथभाऊ शिंदे यांची उपमुख्यमंत्री म्हणून निवड झालेली आहे आणि अजित पवार साहेबांची मुख्यमंत्री म्हणून निवड झाली आहे. या महायुतीच्या विजयाबद्दल मुरुम शहरामध्ये आम्ही आमच्या परीनं जल्लोष साजरा करत आहोत आणि हा विजय सर्व भारतीयांचा, महाराष्ट्राच्या जनतेचा विजय आहे असा आम्ही मानून आजचा विजय गुलाल आणि पेढे वाटून साजरा करत आहे.
देवेंद्र भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवेंद्र भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.